असं आहे मी. सो वरून जस्ट बघा फक्त आता मी त्याला दूध गरम करायला ठेवलं आहे.
बच्चा क्या कर रहा है?
अरे काहीतरी होतं तिथे पाखरू होता बघ, हे बघ काहीतरी हाय.
हाँ, पाखरू है क्या? पाखरू क्या? बच्चा सीख रहा है तो सीखने दो उसको, फिर बाद में कंटिन्यू करते हैं इसको. वो तो अभी रोज ही करेगा.
कोण नाही बाबा माझा.
चेप बघ कशी बघते बघ मारकुट्या पाहिजे. झोप ना, मी जापतो.
गुड मॉर्निंग गाईज, आज मी व्लॉग बनवते आहे कारण की मला सारखं बडबडतो की तू सकाळचा व्लॉग बनवत नाही बनवत नाही बनवत नाही, म्हणून मी चालू केलं आहे. So good morning. माझी गुड मॉर्निंग तर तुम्हाला माहितीच आहे की लेट होतं सगळं मला आता ॲक्च्युली. तो म्हणून बोलले की आज मीच चालू करते, स्टार्ट मी करते, एंड तो करेल. मग मी जस्ट म्हणजे आंघोळ विंघोळ झाली आहे, आता नाश्ता पण झाला आहे, फक्त आता मी जस्ट झोपायला जाणार होती. मी मला आठवलं की हा ह्याने मला काल सांगितलं होतं की तुला व्लॉग बनवायचा आहे, स्टार्टिंग तुला करायचं आहे, एंड पाहिजे तर मी करेन, म्हणून मी जस्ट मी चालू केलं आहे आज. सो मस्तपैकी पाऊस जस्ट आत्ता थांबला आहे, बघू शकता की पाऊस जस्ट थांबला आहे. पाऊस खूप पडत होता, आता जस्ट त्यांनी काळोख कमी केला आहे. माझं तर काय झोपायचं आहे, मला खायचं आहे फक्त तेवढंच आहे. सो गाईज जस्ट मी आत्ता उठली आहे, तुम्ही बघू शकता की पाऊस पाऊस काळोख झाला आहे, पाऊस पडणार आहे आता. झोपेमध्ये अजून आहे मी. सो वरून जस्ट बघू शकता आता मी त्याला दूध गरम करायला ठेवलं आहे. आज जेवायला आणि नाश जेवायला काय असणार आहे बघूया संध्याकाळी हे आल्यावरती काय असणार आहे ते. सो
तर गाईस संध्याकाळी घरी आलेलो आहे ऑफिसवरून. हिने तुम्ही बघितलं असाल, हिने ब्लॉग बनवलेले आहेत सकाळपासूनचे आजचे. तर मी तिथूनच कंटिन्यू करतो संध्याकाळपासूनच, मी आल्यापासून. हे बघा, हिने ब्लॉग कंटिन्यू केले असेल. जे ब्लॉग काय बनवले आहेत ती सुरुवात आहे तिची, आता नवीन नवीन बनवते, नया है वह चल रहा है उसका. सीखने दो बच्चे को, बच्चा सीख रहा है. वो देखो बच्चा क्या कर रहा है, बच्चा क्या कर रहा है?
अरे काहीतरी होतं तिथे पाखरू होता बघ, हे बघ काहीतरी हाय.
हाँ, पाखरू हे काय पाखरू?
क्या बच्चा सीख रहा है तो सीखने दो उसको, फिर बाद में कंटिन्यू करते हैं उसको. वो तो अभी रोज ही करेगा ब्लॉग, रोज बनणार ना? हाँ, रोज बनवते, शाबाश. चला गाईस, थोडं इथं मला भाजी कापायचं काम आहे, ते करून घेतो.
अर्धी कापली, अर्धीच कापायची.
अर्धी कापली हिने, तर अर्धी मला कापून आणि बसून बसून तिचे पाय सुजायला लागलेत त्यामुळे. तर चला थोड्या वेळानंतर ब्लॉग कंटिन्यू करतो. पहिले भाजीचं काम कंप्लीट करून घेतो. हे भाजी कापायचं आहे का. आताच मी पण जरा बाहेर जाऊन आलो. तर चला थोड्या वेळानंतर भेटतो, एक पाच दहा मिनिटाने कंटिन्यू करतो ब्लॉग पुढचा, भाजी कापून झाल्यावर. तर चला. तर गाईज <clears throat> भाजी वगैरे कापून झालेली माझी, आणि आता सोनलला होत नाही बसायला पण थोडंसं, त्यामुळे मी अंथरूण घालून टाकलं. हे बघा, आणि इथे सोनल बसली, मम्मी वरती आहे. काय माहीत वरती काय ते काम करते वाटतं मम्मी. पाऊस आला वाटतं.
काय माहिती.
हो पाऊस आलेला आहे. पाच मिनटं पडेल पाऊस आणि परत जाईल. पाच मिनिटाचा खेळ करतो आणि जातो निघून.
मग
हालत खराब होते. एसीचा रिमोट नाही आणला इकडे. <laughs>
मला
नाही उठत आहे. तर गाईज आज टोस्ट सँडविच केलं होतं दुपारा संध्याकाळी जेवताना, पण ब्लॉग शूट नाही केला. मी लक्षात नाही आलं, मी आल्यानंतर भूक लागली होती मला, त्यामुळे शूट नाही केलं. हे बघा, हे रागाने बघते, कारण की मला आठवण करून दिली होती ब्लॉग बनवायचा आहे म्हणून, पण मी नंतर परत विसरलो त्यामुळे. बट ठीक आहे, आता जाऊ दे, बनवलं नाही. पण टोस्ट सँडविचच होतं जेवण आज. आज सगळ्यांनी टोस्ट सँडविचच खाल्लं आहे. तर तुम्ही बघितलं असेल टोस्ट सँडविच मम्मी बनवते ते, मला पण खूप आवडतं. तर आम्ही खाल्ले दोन दोन तीन तीन ते टोस्ट सँडविच खाल्ले. तर आज तेवढंच जेवण होतं. दुपारी पण ऑफिसमध्ये काम तर असतंच आणि ही गरज होती. हिचे ब्लॉग तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल, स्टार्टिंगला हिनेच ब्लॉग बनवलेले आहेत. तर बघूया आज ब्लॉगमध्ये काय काय तुम्हाला बघायला मिळतं ते. आता मी कंटिन्यू केला. आता ब्लॉग जेव्हा एडिट होईल तेव्हा मला कळेल की काय काय ब्लॉगमध्ये हिने टाकलं आहे ते. मॅडम पायाला लय लावतायत बाम, आयुष्यात कधी लावला नसेल तेवढा बाम. ते लावून काय होणार नाही, ते सूज कमी होणार नाही त्याने.
पाय दुखतोय बाबू, जाम दुखतोय.
दुखतोय तर ठीक आहे. हां, त्याला चादर ठेव मग जरा वॉफ आहे, ओपन ठेवू नको.
हा ते काल तर हे झालं, ते लावलंच एवढं आणि काय नाही वाटत होतं, काय झोमलं पण नाही आणि काय नाही झालं.
मग तेच तर बोलतो तुला, ते हे कर ना.
खूप वेळ झाला, नाही होत
जर थंड गरम होतंय की नाही, थंडी वाजते की नाही, कुलिंग होते का
काय होत नाही मला. हा कोडिंग होते का?
मग विचारतो.
चादर टाकतो त्याच्यावर. बसायला नाही होत आहे मला. मम्मा
काय आलं?
काय सांगणार तुला, सांगून फायदा नाही.
काय झालं काय?
पाय चेपून दे माझे.
आता तू हे लावलंयस, माझा हात परत खराब होणार. पाय चेपून दे काय. हम्म
माझं पण मी चेपते, राहू दे. कोण नाही, कोण नाही बाबा माझं.
चेप. चेप. बघ कशी बघते बघ मारकुट्या पाहिजे. झोप ना, मी जापतो. झोप चल. मी असं डायरेक्ट नाही दाबणार, ते याला ला- चादरीवरून दाबेन. आता लावा सगळं माझ्या.
व्हिडिओमध्ये पण झोपत नाही परत ना मला.
हम्म. हा थोडा वेळ झोप, पाच दहा मिनिटं थांब.
सारखी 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 झोपतेस.
नाही ग बाबा, खालकी खालकी कुठे झोपतेस? आता तर झोपलीस.
कोणतं पाहिजे बंद पाऊस बंद बंद केलं ना एसी की बंद होतो पाऊस. मग आता तुला बोलले ते बंद करून हा पाऊस असा आहे की
हम्म. आता बघ, एसी बंद कर, लगेच जाईल पाऊस.
मग
पण गाईज पाऊस पडतोय, पण असा नाही पडत जेवढा पाहिजे तसा. मुंबईत ज्या पद्धतीत पाऊस पडतो ना गाईज, तसा नाही पडत आहे. प्रॉब्लेम तो आहे. आणि ही झोपलेली आहे इथे, बसायला होत नाही तिला. पाय सोड, पाय दाबतो. मला तर शेवटी शेवटी लय खराब व्हायला लागले. कॅमेरा आहे म्हणून दबाय दाबतो, नाही तर नाही दाबला. नाही असं काय नाही, दाबतो मी. थंड वाटतंय ना?
जाम दुखतंय, नाही होत नाही, पाय जाम दुखतोय.
काय होतंय? कुठे? इथे? आता लोड यायला लागला खाली पायावर.
सगळ्यात लोड, सगळंच लोड येतोय,
बेडवरून उठूच नको, तू झोपूनच राहा. हम्म?
सगळंच लोड येतोय आता.
हम्म.
सोड तू व्हिडिओ बनव.
हम्म.
तर गाईस चला, मी जास्त मोठा ब्लॉग नाही करत आताचा. आता हिला झोपू द्या, मी पण जातो आवरून, मी पण झोपतो आता, कारण की हिला आता होत नाही, बसा बसून जास्त वेळ नाही करू शकत ब्लॉग शूट. चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर कमेंटमध्ये सांगा कसा वाटतो. आणि सोनलने सकाळचा ब्लॉग शूट केला आहे तो पण सांगा कमेंटमध्ये कसा बनवला आहे तिने ते. तर चला उद्या भेटूया. इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर परत रिपीट करतो, व्हिडिओ लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, Good night.
शेअर पण करा. Good night.